भर पावसात फेरीवाल्यांचा कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर मोर्चा. कल्याण डोंबिवली महापालिकेने गेल्या आठवडाभरापासून स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांवर कारवाई सुरू केली आहे. आज फेरीवाल्यांनी या कारवाई विरोधात भर पावसात महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढला आहे. यावेळी फेरीवाल्यांनी महापालिकेने सुरू केलेल्या या कारवाईचा निषेध नोंदवला.
आमच्या फेरीवाल्यांच्या रिपब्लिकन हॉकर्स फेडरेशनतर्फे आम्ही प्रमुख मागण्या हे केल्या आहेत की जी काय आता सध्या अन्यायाची कारवाई होते ती तात्काळ थांबवावी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून जी कारवाई होते ती तात्काळ थांबवावी. राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी अद्यापही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून झालेली नाही. त्यामुळे कायदा असा सांगतो की जोपर्यंत राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत फेरीवाल्यावरती कारवाई करायची नाही. राष्ट्रीय फेरीवाला धोरणाच्या माध्यमातून फेरीवाला लायसन, त्यांना व्यवसायासाठी जागा देऊन जर ते परत त्या ठिकाणी आले तर कारवाई करावी असा कायदा आहे. आणि असा नियम असताना या सर्व नियमांना कल्याण डोंबिवली महानगरपालिका फाट्यावर मारून, अधिकारी फाट्यावर मारून ही अन्यायी कायद्याविरोधी आणि अन्यायी कारवाई करतायत. त्याचा जाहीर निषेध रिपब्लिकन हॉकर्स फेडरेशनतर्फे आम्ही करत आहोत. आणि जोपर्यंत राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत फेरीवाल्यांना आहे त्याच ठिकाणी पट्टे मारून बसण्याची सवलत द्यावी ही मागणी घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.